एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? आता मी आषाढी, सर्वप्रथम तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप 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 जास्त शुभेच्छा. तर आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. मी आणि पूर्वा चाललो आहे पुढे, मम्मी येते मागून. तर आम्ही जातो आहे आता मंदिरात. आता आम्ही एका मंदिरात जाऊन आलो आहे, आता आम्ही चाललो आहे पुढे दुसऱ्या मंदिरात. ती चालले.
मला चालायचं गाडी.
तिला चालायचं कंटाळा आला.
पाणी दे, गुटकी आले.
लगेच तिला 2 मिनटं चाललं की लगेच पाणी पाहिजे असतं. हे बघा, एवढी लाईन आहे. ती माझ्या मागे लागले, व्हिडिओ बनव, व्हिडिओ. शेंबूड करत काढते वाटत. मला बोलते, व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव. म्हणून मी व्हिडिओ चालू केली, पण आता काय बोलतच नाही व्हिडिओ चालू केले तर.
दम लागला रे. एक फुल घेते, तीन चार ते पाळ. हे दीदी.
चुप जरा, थांब. मी आता दर्शन करून निघालेलो आहोत मंदिरातून. पूर्वा पण निघाले. पूर्वाला लाईनीमधून बाहेर हकलवलेलं, कारण ती लहान आहे. तर आम्ही दर्शन करून आता पुढे चाललो आहे. आता आम्ही घरी जाणार आहे. सो तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप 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 जास्त शुभेच्छा. माझ्या पूर्ण परिवाराकडून तुम्हाला खूप जास्त शुभेच्छा. Thank you so much. माझे ब्लॉग बघत राहा. बाय.